नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण iyatta 5वी विषय परिसर अभ्यास भाग 2 सहावा पाठ अश्मयुग दगडाची हत्यारेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. त्यामधील पहिली रिकामी जागा आहे, ज्या काळातील हत्यारांमध्ये प्रामुख्याने दगडाची हत्यारे मिळतात त्या काळाला आपण टिंबटिंब असे म्हणतो. पर्याय आहे ताम्रयुग, लोहयुग, अश्मयुग. आणि उत्तर आहे, ज्या काळातील हत्यारांमध्ये प्रामुख्याने दगडाची हत्यारे मिळतात त्या काळाला आपण अश्मयुग असे म्हणतो. दुसरा आहे, महाराष्ट्रातील पुराश्मयुगीन स्थळांपैकी नाशिकजवळचे टिंबटिंब हे स्थळ प्रसिद्ध आहे. पर्याय आहेत गंगापूर, सिन्नर, चांदवड. आणि उत्तर आहे, महाराष्ट्रातील पुराश्मयुगीन स्थळांपैकी नाशिकजवळचे गंगापूर हे स्थळ प्रसिद्ध आहे. प्रश्न दुसरा, खालीलपैकी मध्याश्मयुगीन स्थळांची चुकीची जोडी ओळखा. त्या जोड्या आहेत अ राजस्थान बाघोर, आ मध्य प्रदेश भीमबेटका, ई गुजरात लांगनज, ई महाराष्ट्र विजापूर. त्यांची चुकीची जोडी आहे महाराष्ट्र विजापूर. प्रश्न 3, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, आघात तंत्राचा वापर मानवाने कसा केला? उत्तर, दगडाची छिलके काढून हत्यारे बनवण्यासाठी पुराश्मयुगातील मानवाने आघात तंत्राचा वापर केला. या तंत्राचा वापर करून त्याने दगडाच्या एकाच बाजूला धार केलेली तोड हत्यारे तयार केली. दगडाचे छोटे छिलके काढण्यासाठी सांबर शिंगासारखे वस्तूचा घन तयार करून आघात तंत्राच्या सहाय्याने वेगवेगळी हत्यारे तयार बनवली. दुसरा प्रश्न आहे, बुद्धिमान मानवाने दगडी हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात कोणती क्रांती केली? उत्तर, त्याने दगडांपासून लांब व पातळ पाती काढण्याचे तंत्र विकसित केले. या लांब पात्यांपासून त्याने सुरी, तासणी, टोचा, छिन्नी यांचाही विविध प्रकारची हत्यारे बनवली. गारगोटीच्या वर्गातील दुर्मिळ दगड हस्तिदंत यांसारख्या वस्तूंचा उपयोग तो हत्यारे बनवण्यासाठी करू लागला.
प्रश्न 4. पुराश्मयुग, मध्याश्मयुग आणि नवाश्मयुग या तीन कालखंडातील हत्यारांची तुलना करा. उत्तर, तीनही कालखंडात मानवाने त्याच्या गरजेनुसार हत्यारे तयार केली. हत्यारांमध्ये उत्तरोत्तर प्रगतीही होत गेली. 1. पुराश्मयुग. उत्तर, या युगातील सुरुवातीच्या मानवाने आघात तंत्र पद्धतीने दगडी हत्यारे बनवली. या हत्यारांच्या एका बाजूला धार असे. कुशल मानवाने अशा तासण्या तोड हत्यारे बनवली. ही हत्यारे ओबडधोबड होती, परंतु नंतरच्या ताटकण्याच्या मानवाने पसरट पात्याची कुऱ्हाड, फरशी अशी प्रमाणबद्ध हत्यारे तयार केली. शक्तिमान मानवाने लहान आकाराच्या हत्यारे तयार केली, तर बुद्धिमान मानवाने हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात क्रांती घडवून आणली. दुसरा आहे मध्याश्मयुग. या युगातील मानवाने शिकारीसाठी बाणाच्या टोकासारखी दगडी सूक्ष्मास्त्रे बनवली. मासेमारीसाठी हाडांपासून गळ तयार केले. दातेरी, सुरी, विळा यांसारखी अवजारे बनवली. पुढचा आहे नवाश्मयुग. या युगातील मानव प्रगत तंत्रज्ञान अवगत असणारा होता. त्याने घासून गुळगुळीत केलेली दगडाची हत्यारे तयार केली. प्रश्न 5. पुढीलपैकी कोणत्या आधुनिक यंत्रामध्ये दगडाचा वापर केला जातो? अ. मिक्सर, आ. पिठाची चक्की, ई. मसाला कांडप यंत्र. यामधील उत्तर आहे पिठाची चक्की. आधुनिक यंत्रामध्ये पिठाच्या चक्कीमध्ये दगडाचा वापर केला जातो. प्रश्न 6. भारताच्या नकाशा आराखड्यात पुढील स्थळे दाखवा. अ. पुराश्मयुगीन महाराष्ट्रातील एक स्थळ. आ. नवाश्मयुगीन संस्कृतीचे अवशेष आढळणाऱ्या नदीचे खोरे. ई. मध्याश्मयुगीन अवशेष आढळलेले मध्य प्रदेशातील एक स्थळ. नकाशामध्ये ती स्थळं आहेत. अ. पुराश्मयुगीन महाराष्ट्रातील एक स्थळ कोणतं आहे? नाशिकजवळ गंगापूर हे पुराश्मयुगीन महाराष्ट्रातील एक स्थळ आहे. दुसरं आहे नेवाशाजवळ चिरकी नेवासा येथे हे स्थळ आहे.
पुढील आहे नवाश्मयुगीन संस्कृतीचे अवशेष आढळणाऱ्या नदीचे खोरे. हे नदीचे खोरं आहे गंगा नदीचं खोरं. या भागामध्ये नवाश्मयुगीन संस्कृतीचे अवशेष आढळतात. ई मध्याश्मयुगीन अवशेष आढळलेले मध्य प्रदेशातील एक स्थळ. कोणतं स्थळ आहे ते? भीमबेटका रॉक शेल्टर्स हे ते स्थळ आहे. व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पाठावर आधारित टेस्टची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा.